मस्त ग्रीनरी, लक्षात ठेवा, दामखिंडी. मस्त सुंदर समोर तुला वॉटरफॉल दिसतात समोर,
हो, दिसत नाही, ढग पण सगळं उतरलं.
भरपूर चार ते पाच वॉटरफॉल आहेत. गुरुस्पर्श श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी.
इथे बावीस देव वास्तव्य केलेले मागे.
बावीस दिवस स्वामींचं वास्तव्य झालेलं आहे इथे.
हां, इथे पाठीमागे वडाचं झाड, तिथे वास्तव्य केलेले.
ओके,
इथं ध्यान केलं ना तर तुमची मनोकामना पूर्ण होते.
हां, पूर्ण होते,
ही ही ताकद आहे आत्ता पण. बऱ्याच लोकांना याची प्रचिती भरपूर आली आहे.
परिचिती आली. मॉर्निंग मध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या एका लाडक्या व्हिडिओमध्ये, युट्यूब चॅनल मेहुल आनंदी. आपल्या व्हिडिओला अजूनही तुम्ही लाईक केलं नसेल, शेअर केलं, सबस्क्राईब नसेल, प्लीज आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मंडळी सकाळची वेळ आहे, आजूबाजूला माझ्या तुम्ही बघू शकता काळोख आहे, कारण का माहिती आहे सकाळच्या वाजल्यात पाच, सकाळी तीन साडेतीनला उठून मी पाचला आवरलो आहे. आणि कुठे जाण्यासाठी तर मंडळी माहिती आहे तर आपण चाललो स्वर्गामध्ये. हो हो, आपण चाललो स्वर्गामध्ये. स्वर्ग म्हणजे काय? कोकण. बरेच जण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओवरती कमेंट करत होती, अरे आम्हाला कोकणाची व्हिडिओ कधी दाखवणार, कधी दाखवणार, पावसाळा चालू झाला आहे, जवळजवळ जुलै मिड जुलैमध्ये आलेलं. तर हो, नुसता हा व्हिडिओने आपण पूर्ण कोकणाची आता सिरीजच चालू करत आहे. त्यामुळे चॅनलमध्ये बनून राहा, या व्हिडिओमध्ये बनून राहा, शेवटपर्यंत बघा कुठे चालले कोकणामध्ये ते तुम्हाला एक एक व्हिडिओमध्ये जसं जसं येते तसे उलगडत जाईल. आपल्यावर आनंदी सुद्धा आहे.
नमस्कार.
चला तर अगदी वेळ न घालवता तो आपण या व्हिडिओला चालू करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंडळी प्रवास चालू आहे आपल्या फोर व्हीलरमधून. आता एक अवघ्या दहा पंधरा मिनिटामध्ये आपला फर्स्ट स्पॉट येणार आहे, लोकेशन स्पॉट. तर पहिला स्पॉट कुठचा आहे तर तुम्हाला थोड्या वेळातच कळेल, या व्हिडिओमध्ये बनून राहा. एकदम बघा बाजूला ग्रीनरी आहे दोन्ही साईड रोडच्या. आम्ही आहोत पनवेल खालापूर रोडला मंडळी, आणि समोर तुम्ही बघू शकता मस्तपैकी पावसाचे ढग गाठलेले आहेत, भरपूर असा पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि डोंगरावरती तुम्हाला जरा लेफ्ट साईडला दिसत असेल तर भरपूर पाऊस जमा झालाय बघा, पडतोय बघा, एकदम गडद झालेला आहे. या थोड्या वेळाने भेटू पुढे. ग्रीनरी आहे, पावसाचं वातावरण, असं वाटतं जरा मस्त गरमागरम कुठेतरी ब्रेक घेतो चहासाठी, आणि कांदा भजी मिळाली तर काय काय बात आहे. काय डोंगर, काय झाडी, आणि मस्त हिरवेगार रस्ता, मस्त गार वातावरण आहे. गाडीच्या काचा ओपन करून मस्त थंडगार वाटतंय वातावरण. Monsoon season, enjoying monsoon season.
Hospital.
चला असाच आपला प्रवास पुढे चालत राहील. सकाळची वेळ तर वाजले जवळजवळ साडेसहा, साडेसहा तरी वाजले तरी छानपैकी बऱ्यापैकी बघा उजाडलंय.
या भेटतो पुढे आपल्या पहिल्या स्पॉटला आपण पोहोचू एक दहा मिनिटात, तेव्हा आपण डिटेलमध्ये बोलू. पावणेचं आणि बाजूचं वातावरण बघा, तुम्हाला दाखवतो. डोंगराच्या मागे भरपूर असा पाऊस जमलेला आहे. आपण कुठे चाललो तर आपण चाललो पळसदरीला. येस मंडळी, सकाळी घरातून पाच सहा पाचला निघालो होतो आणि आता वाजल्यात जवळजवळ सात, पावणे दोन दोन तासाचा प्रवास करून आपण आलो आपण आलो पळसदरीच्या जवळ. स्वामींचं दर्शन घेऊया मस्तपैकी. तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दर्शन दाखवणार आहे. आता थोडासा जरा मागे जरा तुम्हाला दाखवतो कसा काय भरपूर पाऊस साठला आणि मस्त एकदम व्ह्यू. स्वागतम दामखिंडी. पळसदरी जाताना असा काय दामखिंडी फाटा लागतो, अशी पुढे रोडची नागमोडी वळणं आणि तुम्ही बघू शकता समोर काय पाऊस आटला. तर मी झूम करून दाखवतो. आणि ते लहान लहान वॉटरफॉल सुद्धा आहेत बघा आपल्या व्हिडिओच्या क्लिपमध्ये सेंटरला. तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये किती दिसत असतील वॉटरफॉल मला माहीत नाही, पण इथे मी चार ते पाच वॉटरफॉल बघू शकतोय. मस्त छान असं वातावरण आणि सगळीकडे ग्रीनरी. गाडी लावलेली आहे मस्तपैकी. छान पावसामध्ये प्रवास चालू आहे आणि काय ग्रीनरी आहे बघा, मस्त ग्रीनरी. लक्षात ठेवा, दामखिंडी. दामखिंडी असं छोटंसं गाव आहे, मस्त नागमोळी वळणं आणि सुंदर असं वातावरण. या पुढे स्वामींचं दर्शन घेऊया. तर आनंदी सुद्धा आलेली आहे. कारण ते कसलं काय वातावरण आहे ना. आपण चला स्वामीच्या दर्शनाला कुठे, पळसदरी मठाला.
पळसदरी मग.
ओके, मस्त सुंदर असं. तुला वॉटरफॉल दिसतात समोर
हो, दिसत नाही, ढग पण सगळं उतरलं.
भरपूर, चार ते पाच वॉटरफॉल आहेत आणि वातावरण एकदम सुंदर आहे. आपण आलो श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी, श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर. असा मंदिराचा प्रवेशद्वार आहे, मठाचा प्रवेशद्वार आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता मस्त असं वातावरण आहे, सुंदर असं वातावरण. दत्तगुरु महाराज के दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघा असं काय मुख्य प्रवेशद्वार आहे, स्वामींचं मस्त मूर्ती आहे. असं काय प्रवेशद्वार. श्री स्वामी समर्थ. गुरुजी आहेत आपल्याबरोबर. गुरुजी, हा मठ आता आपलं नाव काय म्हणाला?
अरुण.
ऐका ना, मी काय म्हणतो, आता किती वाजता उघडतो हा आपला सकाळी?
उघडले आता आठ होईल, आता आठ साडेसात वाजेपर्यंत होईल.
हो ना, गुरुपौर्णिमा आत्ताच साजरी झाली गेल्या गुरुवारी आणि असा काय त्यांचं कार्यक्रम पत्रिका, मोठ्या प्रमाणात उत्सव छान साजरा झाला. कोणाला स्वामींची आरती हवी असेल तर का, तर हे बघा अशी आहे श्री स्वामी आरती दररोज अशी म्हटली जाते, इथे घेतली जाते. श्री स्वामी गुरु स्पर्श, सुंदर अशी सजावट केलेली आहे गुरुपौर्णिमा निमित्त. श्री क्षेत्र पुण्यनगरी अक्कलकोट स्वामी समर्थ मठ.
तर असे पहिल्यांदा तुम्हाला पाय धुवून घ्यावे लागतात, म्हणजे चांगली सवय आहे. ठाणे ठाणे ची वेळ अशी आहे, गुरुवार, शनिवार, रविवार आणि प्रत्येक पौर्णिमा, महिन्याच्या पौर्णिमाला महाप्रसादाची वेळ नमूद करून. गुरुस्पर्श श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी. स्मित हास्य स्वामींचं श्री स्वामी समर्थ. सुंदर असं स्वामींचं रूप आणि मागे दत्तगुरूचा फोटो आहे. पादुका स्पर्श चरण हे बाबा आणि स्वामींचा सुंदर असा फोटो. सुंदर दर्शन. गणपती बाप्पा मोरया.
धुतो दुसऱ्या बालदीने ते कपडे धुवून टाका. सांगा, बालदीने कपडे धुवून टाका. हो. जुनी दिसते जाऊ त्याला हात नाही लावा वरचा.
तो ते फोटोमध्ये स्वामींचे ब- गुरु हे भक्त दाखवले, त्यांचं नाव काय?
ठीक आहे, दादा महाराज, दादा दरेकर.
हां, दादा दरेकर.
दरेकर. हा, दादा महाराज.
दादा दरेकर त्यांच्या त्यांच्या आधिपत्यामध्ये हा मठ, त्यांच्या आधिपत्याखाली मठ हा बांधला गेला ना.
त्यांनी हा
गुरुजी, आपलं नाव काय?
सुर्वे आम्ही शेजारी राहतो.
सुर्वे. आणि तुम्ही कुठे शेजारी जाता, बरोबर?
हा, शेजारीच. हा,
आता वाजले सकाळचे सात सव्वा सात आणि आपली आज बारा जुलै दोन हजार पंचवीस गुरुजी देवाची पूजा चालू करतात. गुरुपौर्णिमेचा उत्सव कसा साजरा झाला गुरुजी?
भरपूर लोक आली होती, भरपूर भरपूर.
भरपूर गर्दी होती ना, मोठ्या प्रमाणात झाला ते सगळे.
दिवसभर भरगत भरगच्च कार्यक्रम होता सगळा.
अच्छा, भ कार्यक्रम पत्रिकेत तुम्ही मगाशी दाखवल्यामुळे भरपूर असे कार्यक्रम झाले आणि मोठा उत्साह असा होता स्वामी भक्तांमध्ये.
सकाळी पण अभिषेक, दत्तयाग अशा विधी पण झाल्या
अच्छा,
आणि दिवसभरात नामस्मरण, जप, ध्यान, भजन आणि उत्साहात साजरा झाला.
चला, सुंदरसं स्वामींचा मठ पळसदरी.
संध्याकाळी पालखी होती गुरुवारी रात्री साडेनऊला पालखी निघाली. पालखीचा पण सगळ्यांना दर्शन, पालखी खाली जाव, प्रदक्षिणा मिळाली त्या सगळ्यांना.
हो ना, सुंदर असा उपक्रम.
हां.
श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थानंदी.
स्वामी समर्थ. दोन मिनिटं थांबा, तुम्ही वाढदिवस आहे.
मंडळी, दर्शन घ्या स्वामी पादुकांचं ध्यान मंदिर. ध्यान मंदिर आरामाची जागा, विश्रामगृह. ध्यान मंदिर आपण थोड्याच बघू, पण हे विश्रामगृह आहे. मुख्य स्वामींच्या फोटोला, मूर्तीला पाय पडल्यानंतर ध्यान मंदिर आपलं हे विश्रामगृहाचं दर्शन घेतलं की असा काही हा रोड आहे, मार्ग आहे जो खाली घेऊन जातो आपल्याला. तर हे काय आहे, हा ध्यान मंदिर आहे. या मंदिरात एक विशेष आहे मंड मंडळी, इथे नेहमी काळोख असते, इथे लाईट लावली जात नाही. तर त्याबद्दल इथे दिवाच्या प्र प्रकाशामध्ये स्वामींची मूर्ती पाहिली जाते आणि ते ध्यान केलं जातं. सुंदर असं स्वामींचं रूप. श्री स्वामी समर्थ. बघा, मंद ज्योताच्या प्रकाशामध्ये स्वामी दर्शन, पादुका आहेत. तर म्हणजे ध्यान मंदिराचं आपण दर्शन तर घेतलं. असं काय ध्यान मंदिर आहे, स्वामींचा सुंदर अशी मूर्ती बघूनच प्रसन्नता वाटते. आणि बघा असं ध्यान मंदिर, इथे ध्यानासाठी बसतात बरेचसे स्वामी भक्तगण. श्री स्वामी समर्थ. सभा मंडप आहे. श्री स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज स्वामी समर्थ देवता राम स्वाम्यो. ओम श्री स्वामी समर्थ.
Thank you Bhatji. Shri Swami Samarth. चला, स्वामींना दर्शन घेऊन गुरुजींनी सुद्धा आपल्याला फुलफुलाचे पाकळ्या म्हणून स्वामी आशीर्वाद दिलेला आहे. चला, कसं वाटलं आनंदी दर्शन घेऊन स्वामींचं?
मस्त, एकदम छान. आणि त्याच्यात मला एवढा छान प्रसाद मिळाला, त्याच्यामुळे अजूनच खुश झाले.
चला, श्री स्वामी समर्थ. चला म्हणजे असा काय स्वामी मठ पळसदरी, सकाळचे वाजले सव्वा सात. सुंदर असा मठ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा मंडळी. आवडल्यास नक्की आपल्या लाईक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. चला, मला तर इथे येऊन बरं वाटलं. बघूया आता परत कधी पुढे येणं स्वामींचं होतं. इकडचे दादा मठाधिपती ज्यांनी मठ स्वामींच्या आज्ञेवरून बांधला, दादांची पवित्र समाधी, इथे त्यांनी समाधी घेतली होती. त्याबद्दल माहिती फलक असा आहे मंडळी. नमस्कार गुरुजी, या पळसदरी मठाबद्दल स्वामी समर्थ काय म्हणाल?
या मठाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव झाली. तर शंभर वर्षापूर्वी शंभर वर्षापूर्वी स्वामी इथे बावीस देव वास्तव्य केलेले. मागे हां इथे पाठीमागे वडाचं झाड तिथे वास्तव्य केलेले.
बावीस दिवस स्वामींचं वास्तव्य झालेलं आहे इथे. ओके
आणि इथून इथे पूर्ण हा जंगल होता त्या टायमाला, आणि इथून ते कांदिवलीला मठ स्वामी तिथून इथून ते निघून गेलेले इथे वास्तव, त्याच्यामुळे ह्या जागेला जास्त महत्त्व आलेलं.
ओके होतं. बावीस दिवस स्वामींचं इथे वास्तव्य झालेलं आहे. आपण खाली ध्यानगृह बघितलं, इथे एकदम जाऊन मन प्रसन्न झालं.
हां
इथे बरीचशी मंडळी ध्यानासाठी येत असतील, बरोबर?
हो हो ध्यान तिथं ध्यान केलं ना तर तुमची मनोकामना पूर्ण होते.
हां, पूर्ण होते.
ही ही ताकद आहे आत्ता पण. बऱ्याच लोकांना याची प्रचिती भरपूर आली.
परिचिती आली आहे.
लोक इथून बरेच सुधरून म्हणजे त्यांच्यात बराच फरक पडला, त्याच्यामुळे इथे जास्त महत्त्व आहे.
ओके,
एकोणीसशे पंच्याण्णव ही दादा महाराज यांनी स्थापना केली.
बरोबर.
हां,
ते तर स्वामींच्या आदेशावरून केली.
हो, स्वामींच्या आदेशात तर मी ह्याच जागेत राहिलोय, इथेच माझं मठ बांध असे त्यांना स्वामींनी.
ओके. आणि बरेच जण ओके, ते जसं आम्ही जर समाधी क्षेत्र भेटलं, छान असं मठ. Thank you तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो, Shri Swami Samarth.
Thank you. Shri Swami Samarth. अन्नछत्र महाप्रसाद इथे घेतला जातो. तिथं सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे, ही बघा, मस्त. ही अन्नपूर्णा.
दिवसातनं येतो एकदम दोन तीन पूजा असतील तेव्हा.
मोठ्याने बोला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सुंदर असं स्वामी दर्शन झालं, बरोबर? मस्त झालं सगळं, पूर्ण मठ बघितला. अरे तुला कसं वाटलं स्वामी दर्शन घेऊन? छान वाटलं ना एकदम? चल आता पुढे आपण प्रवास कंटिन्यू करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला बोललो तो इथे हा स्टॉल आहे एंट्रीला. आता त्या दादांनी ओपन केलेलं आहे. वाजल्या सा आता साडेसात झालेत एक्झॅक्ट. उपयोगी वस्तू अशा पाहिजे असतील तर तसं मिळून जातील.
स्वामी मठ पळसदरी. देवाच्या उपासनेला पूजेला लागणाऱ्या सगळ्या अशा ज्या वस्तू आहेत. ओके, कोणाला स्वामींना बैठक पाहिजे असेल बसायला तर सुंदर असे आहे. दोनशे वीस आहेत, दोनशेपर्यंत देतील. भरपूर असं देवयुक्त सामान. मंडळी, आपल्या कोकण सिरीजचा हा पहिला ब्लॉग आहे आणि त्या ब्लॉगमध्ये आपण पळसदरी अक्कलकोट स्वामी मठ कव्हर केला. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. जसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.